नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काय आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. आपण जे काही 2025 मधील मागील जे काही लेटेस्ट 12 महिने आहेत त्या 12 महिन्यातील परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले जे काही चालू घडामोडीचे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट प्रश्न आहेत त्याची आपण या ठिकाणी सिरीज सुरू केली होती. 2025-26 मध्ये कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करा, या सिरीजमधील 100% प्रश्न तुम्हाला तुमच्या एक्झाममध्ये बघायला मिळणार आहेत. ऑलरेडी याचे 2 पार्ट आपण अपलोड केलेले आहेत. आज हा आपला तिसरा पार्ट आहे. तुम्हाला काय करायचं आहे, काहीच करायचं नाही, फक्त वही आणि पेन घेऊन बसायचं आहे, एक एक प्रश्न लिहून घ्यायचा आहे तुम्हाला, बरोबर. आणि ह्या ज्या काही सर्व सिरीज आहेत त्या येणाऱ्या आपल्या जानेवारी ते डिसेंबर 2025 जे काही इयरबुक आपण लॉन्च करणार आहोत, बरोबर का नाही, त्याच्यामध्ये हे सर्व तुम्हाला प्रश्न PDFच्या फॉर्मॅटमध्ये मिळणार आहेत, बरोबर. तर लवकरच त्याचं सुद्धा आपण अनाऊन्स या ठिकाणी करणार आहोत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला लिहा, टाइमपास करू नका, लिहून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, अलीकडेच जाहीर झालेल्या GST 2.0 अंतर्गत आता इथून पुढे किती कर स्लॅब अंतिम करण्यात आलेले आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. आता या ठिकाणी दोनच टॅक्स स्लॅब असणार आहेत. कोणकोणते? एक आहे 5% आणि दुसरं आहे 18%. याच्यामध्येच या ठिकाणी आता टॅक्स स्लॅब, कर स्लॅब अंतिम करण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, म्यानमार या देशाच्या अंतर्गत भूकंपग्रस्तासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केलेलं होतं? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऑपरेशन ब्रह्मा नावाचं ऑपरेशन होतं, ज्या ऑपरेशनचा उद्देश काय होता, म्यानमारमधील भूकंपग्रस्तांसाठी मदत करणे. आणि हे ऑपरेशन कोणी केलं होतं? आपल्या प्यारा भारताने. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, 34व्या क्रमांकाचा सरस्वती सन्मान 2024 कोणाला देण्यात आलेला आहे किंवा या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, काय आहे, महोपाध्याय साधू भद्रेश दासजी यांना या ठिकाणी 34व्या क्रमांकाच्या सरस्वती सन्मान 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांचं नाव आहे महामहोपाध्याय साधू भद्रेश दास असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, स्लिनेक्स हा जो काही सराव आहे या सरावाची 12व्या क्रमांकाची आवृत्ती कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आली होती? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. लक्षात घ्या, स्लिनेक्स श्रीलंका असं या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, प्रश्न समजला. स्लिनेक्स नावाचा सराव कोणत्या देशादरम्यान आहे? भारत आणि श्रीलंका दरम्यान. कितवी आवृत्ती आहे? 12वी आवृत्ती आहे. सरावाचं नाव काय आहे? स्लिनेक्स सराव. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भारताचे अटॉर्नी जनरल म्हणून कोणाची पुन्हा एकदा रिअपॉइंटमेंट करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आर व्यंकटरमणी असं त्यांचं नाव आहे. भारताचे अटर्नी जनरल म्हणून त्यांना परत एकदा या ठिकाणी पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे त्यांची. पुढचा प्रश्न, 2025चा फाईड महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय कोण ठरली आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दिव्या देशमुख असं त्यांचं नाव आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, या ज्या काही खेळाडू आहेत, महिला खेळाडू दिव्या देशमुख कोणत्या राज्याला बिलॉंग करतात, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, 2025च्या US ओपनमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कार्लोस अल्काराज असं या ठिकाणी या खेळाडूचं नाव आहे. मेन्स सिंगलमध्ये पुरुष एकेरीमध्ये US ओपनच्या विजेतेपद यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. कार्लोस अल्काराज असं त्यांचं नाव आहे. मग याच ठिकाणी 2025च्या US ओपनमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलं आहे? तर आर्यना सबलेंका असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट संघाचे अधिकृत प्रायोजक कोण बनलेले आहेत? प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक ए, ए फॉर अपोलो टायर्स, बरोबर. अपोलो टायर्सला या ठिकाणी भारतीय क्रिकेट संघाचे अधिकृत प्रायोजक म्हणून त्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, भारताचा एक विमानतळ एक उत्पादन उपक्रम कोठे सुरू करण्यात आलेला आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तुतीकोरिन नावाचे एक विमानतळ आहे तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत. या राज्याच्या अंतर्गत असलेल्या या विमानतळावरती, तुतीकोरिन विमानतळावरती वन एअरपोर्ट वन प्रोडक्ट, एक विमानतळ एक उत्पादन उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या स्वदेशी विकसित मायक्रो प्रोसेसर चिपचं नाव काय आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विक्रम, बरोबर का नाही? तर अशा प्रकारे या ठिकाणी मेड इन इंडिया असलेलं हे मायक्रो प्रोसेसर आहे. भारतातील पहिलं स्वदेशी डेव्हलप केलेलं, विकसित केलेलं मायक्रो प्रोसेसर आहे. एवढा मोठा या ठिकाणी भारताने विक्रम रचलेला आहे, त्याच्यामुळेच याचं नाव या ठिकाणी विक्रम असं या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, कर्नाटक राज्य सरकारकडून महात्मा गांधी सेवा पुरस्कार 2025 कोणाला दिला जाणार आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रामचंद्र गुहा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी 2025च्या महात्मा गांधी सेवा पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात येणार आहे. आणि कोणत्या गव्हर्नमेंटकडून हा पुरस्कार देण्यात येणार आहे? तर कर्नाटक गव्हर्नमेंटकडून. पुढचा प्रश्न, भारताचा 89व्या क्रमांकाचा चेस ग्रँडमास्टर, बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनलेला आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 89व्या क्रमांकाचा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनलेला आहे एस रोहित कृष्ण. लक्षात घ्या, पर्याय क्रमांक ए एस रोहित कृष्ण हे या ठिकाणी 89 क्रमांकाचे बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनले आहेत. पर्याय क्रमांक बी AR इलामपर्थी हे या ठिकाणी 90व्या क्रमांकाचे ग्रँडमास्टर बनलेले आहेत. आणि पर्याय क्रमांक सी राहुल VS हे या ठिकाणी 91 क्रमांकाचे बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनलेले आहेत. या तीनही गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लिहून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, पुस्तक आहे व्हाय the constitution matters नावाचं पुस्तक आहे. पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? 13व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी DY Chandrachud असं त्यांचं नाव आहे. व्हाय the constitution matters नावाचं पुस्तक त्यांनी या ठिकाणी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, दुरंत कप फुटबॉल स्पर्धेची 134वी आवृत्ती कोणी जिंकलेली आहे? 14व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, दुरंत कप फुटबॉल स्पर्धेची 134वी जी काही आवृत्ती झाली ती या ठिकाणी ईशान्य संयुक्तने या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, 2025चा मिस वर्ल्ड किताब कोणी जिंकलेला आहे? 15व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ओपल सुचाता चुआंगश्री असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ओपल सुचाता चुआंगश्री असं त्यांचं नाव आहे. 2025चा मिस वर्ल्ड हा जो काही सौंदर्य स्पर्धेतील किताब आहे त्याचं या ठिकाणी किताब त्यांनी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले परदेशी उपग्रह ट्रॅकिंग आणि कम्युनिकेशन सेंटर कोठे किंवा स्टेशन कोठे स्थापन केले जाणार आहे? तर पर्याय क्रमांक सी मॉरिशियस या ठिकाणी इंडियाज फर्स्ट भारताचं पहिलं परदेशी उपग्रह ट्रॅकिंग आणि communication station, satellite tracking and communication station हे या ठिकाणी इन्स्टॉल करण्यात येणार आहे मॉरिशियस या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, 2025 मध्ये G7 शिखर परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक बी कॅनडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कॅनडा देशाच्या अंतर्गत या ठिकाणी G7 ची शिखर परिषद आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब अंतराची वंदे भारत ट्रेन कोणती आहे? 18व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस. जर तुम्हाला असं विचारलं इंडियाज लॉंगेस्ट डिस्टन्सवाली वंदे भारत ट्रेन कोणती आहे तर नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस. यांच्यामधील जे काही अंतर आहे ते किती आहे तर जवळपास 881 किलोमीटर, बरोबर 881 किलोमीटर एवढ्या डिस्टन्सवरती ट्रॅव्हल करणारी ही इंडियाज या ठिकाणी लॉंगेस्ट डिस्टन्सवाली वंदे भारत ट्रेन आहे. नागपूर पुणे दरम्यान या ठिकाणी ही धावते. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला ड्रोन आधारित कृत्रिम पावसाचा प्रयोग कोणत्या राज्यामध्ये करण्यात आला? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, मिस युनिव्हर्स इंडिया 2025चा किताब कोणी जिंकलेला आहे? लक्षात घ्या, मगाशी आपण पाहिलं मिस वर्ल्डचा किताब, आता काय आहे मिस युनिव्हर्सचा किताब 2025चा कोणी या ठिकाणी जिंकलेला आहे? पर्याय क्रमांक सी मनिका विश्वकर्मा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मनिका विश्वकर्मा असं त्यांचं नाव आहे. 2025च्या मिस युनिव्हर्स इंडियाचा किताब त्यांनी या ठिकाणी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, IOC म्हणजेच काय इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती. तर या समितीने अलीकडेच मानसिक आरोग्य राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी अभिनव बिंद्रा असं त्यांचं नाव आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने अलीकडेच मानसिक आरोग्य राजदूत म्हणून अभिनव बिंद्रा यांची नियुक्ती केलेली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय बॉक्सिंग महासंघाच्या अध्यक्षपदी सलग तिसऱ्यांदा कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 22 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अजय सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी for the third time straight भारतीय बॉक्सिंग महासंघाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, वेलिन निम मोहम्मद सालेह हिने मिस ओशियन वर्ल्ड 2025चा किताब जिंकलेला आहे. तर या जे काही व्यक्ती आहेत त्या कोणत्या देशाशी संबंधित आहेत? तर पर्याय क्रमांक बी, दक्षिण सुदान. लक्षात घ्या, प्रश्न अशा प्रकारचे अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मिस ओशियन वर्ल्ड 2025चा जो काही किताब आहे तो या ठिकाणी वेलिन निम मोहम्मद सालेह हिने या ठिकाणी जिंकलेला आहे आणि त्या दक्षिण सुदानशी संबंधित आहेत. पहा, एकाच व्हिडिओमध्ये आपण मिस वर्ल्ड पाहिलं, मिस युनिव्हर्स पाहिलं आणि मिस ओशियन वर्ल्ड पाहिलं. या तिन्ही गोष्टी तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत व्यवस्थितपणे. पुढचा प्रश्न, पहिल्या खेलो इंडिया वॉटर गेम्स 2025च्या पदक तालिकेमध्ये कोणी अव्वल स्थान पटकावलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, मध्य प्रदेश या राज्याने अव्वल स्थान पटकावलेलं आहे. सर्वात पहिल्यांदा पहिलं खेलो इंडिया वॉटर गेम्स कुठे आयोजित करण्यात आलं होतं? श्रीनगर, जम्मू काश्मीर या ठिकाणी, ज्याच्यामध्ये अव्वल कोण आलं? मध्य प्रदेश. आपला या ठिकाणी महाराष्ट्र या ठिकाणी जे काही राज्य आहे या रँकिंगमध्ये आहे का? मला फक्त कमेंट करून सांगा. मध्य प्रदेशने एकूण 18 पदके जिंकली. 18 मध्ये 10 सुवर्ण पदक आहेत, 3 रौप्य पदक आहेत आणि 5 कांस्य पदक आहेत. एवढ्याच गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, 2025 मध्ये या ठिकाणी तुम्हाला काय विचारण्यात येणार आहे की रशिया हा देश या ठिकाणी इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचा कितवा सदस्य देश या ठिकाणी बनलेला आहे? तर 19व्या क्रमांकाचा. प्रश्न असा देखील विचारला जाऊ शकतो, कोणता देश अधिकृतपणे इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्समध्ये सामील झालेला पहिला देश आहे? तर पहिला देश कोणता होता? तर पर्याय क्रमांक डी, नेपाळ हा देश पहिला आहे आणि 19वा देश या ठिकाणी ठरलेला आहे सदस्य कोणता? रशिया देश. पुढचा प्रश्न, 29 ऑगस्ट रोजी कोणाच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा केला जातो? 26 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मेजर ध्यानचंद असं त्यांचं नाव आहे. यांच्या जन्म दिवसानिमित्त राष्ट्रीय क्रीडा दिवस, नॅशनल स्पोर्ट डे म्हणून आपण साजरा करतो 29 ऑगस्टला. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27, लष्कर आणि नागरी संस्थांमधील समन्वय आणि सहकार्यासाठी भारतीय लष्कराने समन्वय शक्ती 2025 हा सराव कोठे आयोजित केला होता? तर पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कुठे कुठे? आसाम प्लस मणिपूर या दोन ठिकाणी. पहा, दोघांमध्ये काय असतो? समन्वय असतो, बरोबर का नाही? आणि हा याच्या मागचा उद्देश काय आहे? तर लष्कर आणि नागरी संस्थांमधील समन्वय आणि सहकार्यासाठी भारतीय लष्कराने समन्वय शक्ती 25 हा सराव आसाम आणि मणिपूर या ठिकाणी आयोजित केला होता. पुढचा प्रश्न, युक्रेनियन ड्रोन हल्ल्यामुळे रशियातील कोणत्या न्यूक्लिअर प्रकल्पाला, अणुऊर्जा प्रकल्पाला आग लागली होती? तर पर्याय क्रमांक ए, कुसर्क अणुऊर्जा प्रकल्प किंवा कुस्कर्क अणुऊर्जा प्रकल्प. ठीक आहे, कुठे आहे? रशिया देशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, इस्रोने 2035 पर्यंत त्यांचे सर्वात वजनदार रॉकेट प्रक्षेपित करण्याची घोषणा केलेली आहे, तर त्या रॉकेटचं नाव काय आहे? तर लक्षात घ्या, पर्याय क्रमांक D, lunar module launch vehicle LMLV असं या ठिकाणी त्या रॉकेटचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अभ्यास मैत्री 14वी आवृत्ती या सरावाची कोणत्या दोन देशामध्ये आयोजित करण्यात आली होती? तर परत एकदा पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही, भारत आणि थायलंड या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी अभ्यास मैत्री या सरावाची 14व्या क्रमांकाची आवृत्तीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31, भारत कोणत्या वर्षापर्यंत भारत अंतरिक्ष स्टेशन हे स्वतःचे अंतराळ स्थानक स्थापन करण्याची योजना आखत आहे? तर पर्याय क्रमांक डी, भारत 2035 पर्यंत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारत अंतरिक्ष स्टेशन, कोणतं? भारत अंतरिक्ष स्टेशन हे स्वतःचे अंतराळ स्थानक स्थापन करण्याची योजना आखत आहे. पुढचा प्रश्न, नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा 2025चं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, मॅग्नस कार्लसन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2025 मध्ये झालेली नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद त्यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय ई कॉमर्स कंपनीने थेट कर्ज देण्याची ऑफर दिलेली आहे? म्हणजेच लेंडिंगचं त्यांना या ठिकाणी एक प्रकारे लायसन मिळालेलं आहे. 33 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फ्लिपकार्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणते शहर भारताची बिबट्याची राजधानी बनलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, बेंगलोर हे शहर या ठिकाणी कॅपिटल ऑफ लेपर्ड या ठिकाणी बनलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या जागतिक लिंगभेद अहवाल 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर पर्याय क्रमांक डी, आपल्या भारताचा या ठिकाणी 131वा क्रमांक आहे. कशामध्ये? तर या ठिकाणी जागतिक लिंगभेद अहवालामध्ये. पुढचा प्रश्न, 2025च्या हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर या रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक आहे 10वा. लक्षात घ्या, जागतिक लिंगभेद अहवालामध्ये 131वा क्रमांक आहे, तर हवामान बदल कामगिरीमध्ये 10वा क्रमांक आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37, भारतातील कोणता जिल्हा पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा पहिला जिल्हा या ठिकाणी ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, दीव नावाचा जिल्हा आहे, तो या ठिकाणी 100% सोलार एनर्जीवर चालणारा पहिला डिस्ट्रिक्ट या ठिकाणी बनलेला आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी खीर भवानी मेळा हा जो काही फेस्टिवल असतो तो कोणत्या राज्यामध्ये भरतो? तर पर्याय क्रमांक ए, जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत खीर भवानी मेळा या ठिकाणी भरवला जात असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 39, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 39 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 151वा क्रमांक आहे. कशामध्ये? तर जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025 मध्ये. आणि पुढचा प्रश्न, 46वी आशियन शिखर परिषद 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक सी, मलेशिया देशाच्या अंतर्गत या ठिकाणी 46व्या क्रमांकाची एशियन समिट या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं 2025 मध्ये. कितव्या क्रमांकाचं? तर 46व्या क्रमांकाचं. याच्यामध्ये या ठिकाणी कन्फ्युजन करून घेऊ नका. ठीक आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जे की 12 महिन्याची आपण चालू घडामोडीची जी काही सिरीज सुरू केली आहे त्याच्यातील आपण एक भाग पाहिलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा. जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, टेलिग्राम ग्रुपमध्ये हे आपले व्हिडिओज, हे आपले यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा. आणि अशा प्रकारची जी काही आपली 7.5ची सिरीज आहे, पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे हे सुद्धा जाताना नक्की कमेंट करा. नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील बिलकुल विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबरला विजय दिवस. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबरला किसान दिवस. 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती.
16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री जयंती. 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. त्यानंतर जागतिक अधिवास दिवस ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच यावर्षी 6 ऑक्टोबरला आहे. 7 ऑक्टोबरला जागतिक कापूस दिवस. 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. 9 ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. 10 ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 14 ऑक्टोबर जागतिक मानक दिवस. 15 ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस. 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्यांचे दिवस. 17 ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 20 ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस. 21 ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस. 24 ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस, संयुक्त राष्ट्र दिवस आणि 31 ऑक्टोबर या ठिकाणी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे.